तर आज आम्ही चाललोय महिब्याला घेऊन नदीवर पोहायला. सो आता निघू आम्ही, निघालेलाच आहे आम्ही. तर नदीवर गेल्यावर बघू आज पाणी किती आहे नदीला. आज पाणी काही सोडलेलं नाही नदीला. सो तिकडे गेल्यावर बघू. हा बघा पाठी महिब्या आणि पाठी तन्मय, बाबू आणि आजी आदू पण आलाय सोबत. तर आम्ही चाललोय. महिब्या एकदम शांत निघालाय आज. तर बघू कसा पोहतोय ना महिब्या. आदू म्हणतोय मला कासरा दे हातात, कासरा दे. आदूच्या हातात कासरा दिलेला आहे.
चला घाबरू नकोस मला.
<laughs> आणि आता आम्ही पोहोचलोय मारुतीवाडीत.
अरे कपडा
मारुतीवाडीत जातोय आम्ही नदीवर. आणि मध्येच रस्त्यात कपडे पण आहेत. तर आम्हाला फॅन्स भेटले होते आमचे, तिकडे खेळत होते. तर आता आम्ही चाललोय. तर आता मारुतीवाडी संपली. तर मारुतीवाडीतनं आम्ही बौद्धवाडी एंट्री केली आणि तिकडून मग शंकराच्या देवळाच्या इकडं, शंकराच्या देवळाच्याकडून मग पोचणार थेट नदीकडं. तर आता आम्ही चाललोय नदीकडं.
कसं तर आता मला वाटतं चार पाच मी धरलीच नसती त्याला धरायला चार पाच जण लागायचे.
आपलं गावचं मंदिर आणि शंकराचं मंदिर. आणि इथं पहिला ग्राउंड होता. तर आता आम्ही पोचलोय नदीच्या जवळच. पाचच मिनिटात नदी आहे. तर आता आम्ही नदीकडे पोचलोय. पाणी काय वाटत नाही मला जास्त आहे म्हणून. चल, काजूला काजूच नाही आल्यात. हम्म. तर आता दोन मिनिटं फक्त नदीकडे पोचायला. तर आता आम्ही चढणार आहोत लोखंडी ब्रिजवर एकच मिनिटात. मग नंतर मग झिरो मिनिटात पोहोचणार आपण. फास्ट फास्ट चालव की नाही त्याला. माहिब्या. तर आता आम्ही चाललोय, पोचलोय. हा ब्रिज क्रॉस केल्यावर इकडे इकडं हा बघा ब्रिज. चल वड हले चल. कसा घाबरत घाबरत चाललाय ब्रिज वरनं.
<laughs> घाबरतो तो. इकडे इकडे धर ही पिशवी धर माझी. वर वर. तर नदीला आज काय पाणी नाही सुटलं आहे, तर तरी पण ढावात पाणी असतो, पण काय पोहायला काय ढावात नेणार बैलाला. किती आहे? सहा बाटली नदी. नाही, हाय हाय मी बुडतो अक्का. मग तर आपण नदीत पोचलेलो आहे आणि ही आमची नदी. पाणी इकडे खाली घ्यायचे तिकडे चल आता चल. पाणी थोडा कमी झालेला आहे पण आहे तसा. हळू घे त्याला. हा मी तो उभा राहा. तर ही आमची नदी. नदी म्हणजे नदीच आहे, पण आता पाणी कमी झालं आहे.
तर तयारी चालू आहे महिब्याला पोहणी टाकायची. तर चार दोन्ही साईडला रशी बांधून घेतोय, मोठी वाढवून घेतो रशी एक जॉईंट करून, कारण खूप खोल आहे नदी. तर तयारी आमची झाली आणि आम्ही घेतली महिब्याला नदीत हळूहळू. कातळ आहे, कातळवरून पाय सरकल्याची भीती वाटते, त्याला हळूहळू हळूहळू घेतली आतमध्ये. तो नदीत आला की ते काय त्याचं टेन्शन नाही आतमध्ये आला की, पण कातळावरून पाय सरकल त्याची भीती वाटते. बघा त्याला पा गेल्या गेल्या पाणी प्यायला लगेच लागतो, पाणी काय पिऊन देत नाही आम्ही त्याला नदीतलं लगेच, कारण पोहायला आणलेली आहे.
अहो ते दगड होते टाकतो.
तर पोहणी टाकायला सुरुवात केली आम्ही. कसं पोहतोय बघा महिब्या, तो स्वतःच जातो आतमध्ये. फक्त रशी यासाठी लावायला लागते की सरळ जायला पाहिजे म्हणून, मधीच फक्त खोल आहे त्यासाठी, म्हणून रश्या दोन्ही साईडने लावायला लागतात, बाकी काय नाही. तो स्वतः जातो, स्वतः पुढे पुढे जातो, काय त्याचं टेन्शन नाही एवढं. आणि बघा कसा प पोहतोय. तुम्ही पण सांगा कमेंट करून की कसा पोहतोय ते, आणि अजून कसली कोणती कोणती तालीम घ्यायला पाहिजे अजून बैलावर आपल्या, ते पण सांगा तुम्ही.
तर महिब्याला पोहणी टाकून आता आम्ही निघालो घरी. तर व्लॉग एंड करतो, बाय बाय. तर व्लॉग आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा. चला तर आम्ही निघालो घरी, बाय.